कांबे रायगड जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांकडून मतदान जनजागृतीची प्रभात फेरी. स्वीप मतदार जनजागृती अभियान अंतर्गत घरोघरी जाऊन विद्यार्थ्यांकडून पालकांना पत्र देऊन जनजागृती करण्यात आली. तसेच निबंध स्पर्धाही घेण्यात आल्या. नागरिकांनी आपला मतदानाचा अधिकार कर्तव्य भावनेने बजवावा यासाठी मतदार जागरूकता आणि सहभाग कार्यक्रम अर्थात स्वीप अंतर्गत उरण एकशे नव्वद विधानसभा मतदारसंघातल्या वासांबे मोहपाडा येथील कांबे राज रायगड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती प्रभात फेरी काढून मतदान करावे असे आवाहन केले आहे. रायगड जिल्हा परिषद शाळा कांबेच्या मुलांनी मतदान कराच असे आवाहन रॅलीतून केले. यावेळी मुख्याध्यापक पुंडलिक पाटील, शिक्षक शहाजी अभिमन्यू घायतिडक, शुभांगी शशिकांत भंडारकर, जागृती जीवन तेलंगे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी नागरिकांना मतदानाचा अधिकार बजावण्याबाबत उद्बोधन केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.